हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्याच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर काल पूजा झाली होती आणि दुसऱ्या दिवशी सकाळचा हा मी व्हिडिओ चालू केला आहे. हाय या ऐ चाय या या चल.
नाही चूल चूल
बघ आता शिवा भाकरी करणार नाही, तुझी व्हिडिओ चाललाय.
चूल पेटना आम्हाला, कसं तरी पेटवून करतो.
किती झाल्या भाकरी?
अगं तकडं टोपलं ठेवलं.
जेवली अर्धी, अर्धी जेवली माणसं.
ईशाक ईशाक भाकरी झाल्या ते.
मग मग बाद झाली.
युशाक
हा, ईशाक भाकरी झाल्या ते.
कसला पाऊस नुसता रे, चिम चिम चिम. रोज असलंच असतं का इकडं?
मग काय आहे तर रोज कुठलं आता तर चालू आहे.
रोज कुठलं आता तर
आता मध्ये आम्ही कॉल करतो तेव्हा तर सारखाच पाऊस येत होता की,
तेव्हा पाऊसच होता, असाच होता.
होता असलाच असलाच
तेव्हा पण असंच चालू असत तुमचं.
हम्म आम्ही करत होतो गॅसवर काय थोडं चुलीव काय, पण आता तवा थोडी माणसं होती, आता लग्नामुळं जास्त.
माता टाकली.
आम्ही आम्ही सगळेजण आल्यानंतर लय लागतंय कराय तुम्हाला आहे ना.
लय नाही लागत, खाऊ दे, खायासाठीच करायचंय, पण ते पाऊस येतोय म्हणून.
आता किती लावलेलं पेटले बघ.
हम्म.
पाऊस असला ना की काहीच काम नसतं आणि त्याच्यामुळे सगळेजण घरात बसलेले असतात. सगळेजण झोपलेच होते. मी सुद्धा आतमध्ये जाऊन पडली होती, पण त्याच्यानंतर मी म्हणजे आमच्या फोटोग्राफरला फोन केला होता की असा लुक तुमच्याकडे आहे का वगैरे तुमच्या स्टुडिओमध्ये. तर ते बोलले की असा धनगराचा वगैरे लुकचं काहीच कलेक्शन नाही आहे लहान मुलांसाठी. त्यामुळे मग आम्ही ठरवलं की घरच्या घरीच आता आपण इतका महागडा फोन घेतलाच आहे तर घरच्या घरीच फोटोशूट करूया. सगळ्यांनी लग्नामध्ये सगळीकडे माझ्या मोबाईलने फोटो काढले होते आणि खरं तर खूप छान आले होते सगळ्यांचे फोटो. काही सेटिंग असतात ना त्या आपल्याला जमत नाही, त्याच्यामुळे आपल्याला जमत नाही. तर आमचं ठरलं की मग चला आपल्याच मोबाईलमध्ये काढूयात. काहीच नव्हतं, नवरदेवाची शाल होती, त्या शालची इथं बाबांनी त्याला बघा मस्त धोतर बांधून दिलंय आणि रुद्र आमचा फायनली रेडी झालाय. त्याला चालता येत नव्हतं, त्याला चप्पल घ्यायची होती पण ती राहिली आणि सँडलवरती तरी शूट होणार नव्हतं.
पडून जाते.
घ्या खाली काठी, पाट फेटा बी गेला. अगं बाई.
पहिल्यांदा ना त्याने आम्हाला खूप जास्त त्रास दिला, कारण त्याला दगडामध्ये चालता येत नव्हतं आणि लयच रडकुंडी आला होता. पण नंतर नंतर त्याला छान वाटायला लागलं की असं म्हणजे मेंढरं वगैरे, बाळ हे ते सगळं. तर त्याला मला कोल्हापुरी टाईप चप्पल घेऊन जायचं होतं, पण नाही भेटली. आम्ही माळशिरसमध्ये पण दोघांसाठी बघितल्या होत्या, पण अख्ख्या माळशिरसमध्ये आम्हाला तशा चप्पला नाही भेटल्या. त्यामुळे मग तो प्लॅन कॅन्सल केला. पण घरामध्येच त्यांनी म्हणजे नवरदेवाने ऑलरेडी दोन जोड आणून ठेवले होते, ह्यांच्यासाठी एक आणि त्यांच्यासाठी एक. पण रुद्रासाठी नव्हता. आम्ही शोधला पण नाही भेटला. मग म्हटलं जाऊ दे. सँडल घालून आपण शूट नव्हतो करू शकत, चांगले फोटो पण वाटलं नसतं लुक, त्यामुळे मग त्याला अनवाणी ठेवायचाच आम्ही ठरवलं. आणि खरं तर खूप सुंदर सुंदर फोटो आले होते त्याचे. मी शेअर पण करेन तुम्हाला कम्युनिटी पोस्टमध्ये, मस्त आहेत. आणि कसा वाटला रुद्राचा धनगरी लुक मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच्यामध्ये माझं, त्याच्या पप्पाचा, त्याच्या बाबाचा, त्याच्या आजीचा जवळजवळ दोन तास गेले होते. कारण पहिलं तर तो धोतरच व्यवस्थित घालून देत नव्हता, त्याच्यानंतर फेटाच बांधू देत नव्हता. बाबा त्याचे फेटाच अर्धा तास बांधत होते आणि म्हणजे बांधायला तर चांगला जमत होता, पण तो इतका रडकुंडी करायचा ना, त्याला गरम होतं ना. असली अशी कपडे म्हटलं ना की लहान मुलं नकोच म्हणतात, अजिबात नको. त्याला तर कुर्ता किंवा असं धोतार किंवा असं फेटा अजिबात नको वाटतं. रेडीमेड सगळं पाहिजे, पण बांधून म्हटलं ना की नको, टोचतं असं त्याचं म्हणणं होतं. तरी पण मी बऱ्यापैकी त्याला म्हणजे रडकत रडकत का होईना पण तयार केला होता, कारण हेच एक वय आहे फोटोशूट करायचं. काही दिवसानंतर मोठा झाला की त्याला तो लुक पण एवढा छान दिसणार नाही आणि आपल्यात पण माहीत नाही पुढं होईल की नाही आपल्याच्यानं. आत्तापर्यंत तर झालं नाही, पाच वर्षाचं झाला. म्हटलं यावर्षी तरी कमीत कमी आपण करून घेऊया, म्हणून मग फायनली मी त्याचं ते फोटोशूट केलं. आणि त्याच्यानंतर आता थोडासा पाऊस थांबला होता, तर मग इथं आणि गावाकडे कसं आहे, पाऊस थांबला ना लगेच सगळं सुकून जातं. बघा आता सकाळी मगाशीच पाऊस येत होता आणि आता सगळं जमीन सुकल्यासारखी दिसते. इतकं कडक ऊन पडलं होतं लगेचच, आणि परत तास दोन तास ऊन पडतं, परत पाऊस येण्याची शक्यता होती, कारण इतकं प्रचंड गरम होत होतं ना. तरी पण इथं बघा आता म्हणलं की थोडंसं जेवढं धनं मी इथं सो काढलेत म्हणजे ते असं चोळत होत्या, तर तेवढंच उपणून घे, नाही तर पाऊस आला म्हणजे सगळं परत मिक्स होईल असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणून मग मी इथं करायला लागले आणि मला काही जमत नव्हतं. मी उलट्या साईडला उभा राहिली होती आणि मी म्हणत होती माझ्या याच्यातून घाण का नाही जात. मग त्यांनी मला शिकवलं इकडं उभा राहा, असं कर तसं कर, मग यायला लागलं. आणि खरंच ही किती भारी वाटतं अशी कामं करताना. लग्नाच्या आधी पण म्हणजे मी जास्त नाही काम केलं. मला बऱ्याचशा कमेंट येतात की तू सुद्धा गावाकडचीच आहे वगैरे. तर माझ्याकडे माझी मोठी बहीण होती आणि ती मला म्हणजे काहीच काम नव्हती लावत आणि आमच्या दोघीच्यामध्ये डिफरन्स पण होता, त्याच्यामुळे मी तिच्या काकेला बसून फिरायची. इथून आमची सुरुवात झालेली होती. तर आणि त्यात तिला शाळेची बिलकुल आवड नव्हती, त्यामुळे ती घरी राहायची, सगळं तिचं ती करायची. मी शाळेत म्हणजे मला शाळेची खूप आवड होती आणि घरी आल्यानंतर पण मी कंटिन्यू अभ्यास करायची, त्याच्यामुळे मला थोडं कमी काम लागलं होतं माहेरी.
तर आज आम्ही आलो रानात. माझा नवरा मला घेऊन आला रानात. तर लग्न झाल्यापासून पहिल्यांदा आली, म्हणजे सात वर्ष होतील आता नोव्हेंबरमध्ये. आणि लग्न झाल्यापासून आज पहिल्यांदा मी माझं शेत बघायला आली रान.
अच्छा.
आणि माझ्यासोबत तुम्हाला पण दाखवणार आहे आमचं रान कसं आहे ते. तर चला बघूया. रुदू रानात आला तू?
हा मम्मा, ते फ्लावर.
तर आज पण झालं नसतं, आताच म्हण जा हे चालले होते मला. मग मी म्हटलं रुद्र चालला निघाला. मग मी म्हटलं मी तरी घरी बसून काय करू म्हणून आले. चला आता बघ दाखवते तुम्हाला.
मम्मा,
तर आमच्या रुद्राला आज ब्लॉग बनवायचा आहे, तर बघू बनवतोय. हा बोल.
आणि आणि इकडे नाही का फुलं आहे ना, खूप लंबे लंबे फ्लावर आहे.
आणि हे रान कुणाचं आहे सांग ना.
आपला खूप छान छान आहे. आणि आणि हे पण आपणच लावले.
हा, आणि हे आमच्या रुद्राचे आजोबा. पाण्यात पाणी कसलं नुसतं वाहत या. ही आपलीच आहे का विहीर? विहीर नाही वही. काय आहे मग हे? ही कोणाची आहे? जीजीच्यांची आहे का? आपलीच आहे. म्हणजे हे शेततळ आहे वय. रुद्र आला बाबा सोबत राहणार तो आज. बाबाने तर शेळ्या बांधून टाकल्या आणि कशा चरायच्या शेळ्या म्हणून बांधल्या त्यावेळी. पण गावतात बांधल्या तरी खाईना त्या त्या.
पाय घालू, पाय घालू
ही खोल आहे का शेततळ? खोल आहे का? गच्च भरलंय पाण्याने यावेळेस. तर ही आमची विहीर. ऋतू येणारच का बाबा सोबत जातोय?
लायचे
पूरमध्ये जरा जा बाबा सोबत शेळ्या राखतो. बाबा चालले तर जातोय.
ना. मी तर स्विमिंग स्विमिंग
तर बाबा गेले, आता आम्ही निघतो पुढं. ए स्विमिंग पूल नाही बाबा, ए स्विमिंग पूल नाही करशील काहीतरी बाबा. आधीच तर पहिल्यांदा आलो आणि काहीतरी व्हायचं. चला.
ते लंबे के लंबे.
अरे ते घाणारीचं झाड आहे, आम्ही बारकं होतो नाही रानात जायचो आणि त्याच्या मागचं ते गोड लागतंय ते खायचं आहे का नाही? ते घाणारीच्या फुलाच्या मागचं ते मस्त गोड लागतं, ते खायचं माहिती आहे बारकं होतो. शेळ्या घेऊन जायचो आम्ही रानात राखायला.
मी
पप्पा जात होते का नव्हते शेळ्या घेऊन रानात?
आणि ते खूप गोल असायचे ना.
हा गोड मी तुला चारते जाताना एक थोडं. चल. कुठपर्यंत आहे? वरपर्यंत घरा दिसत आहे तिथपर्यंत, त्या चिलेरीपर्यंत का? ही मक्का मक्याला कणस लागली, दोन दोन आहे ती की.
मम्मा घे बाजरी खा. हे बघ.
बाजरी खायची नसती.
हे हे आहे ना मागचे असं तर मग मी खाणार, कुणाला नाही देणार. ए चल.
पूर्ण भरली.
पप्पा ये चला. अरे
कोणतं? हे वाला, हे वाला.
हा हे वालं हे बाय दोन दे मला.
टू.
हा तू तू
ठीक आहे, वन.
तू ना नमस्कार. आणि आपण आणि आपल्याला नाही आणि छोटस लहान आणि आपण छोटे होतो ते एक छोटे छोटे फुल आणि आपण पण छोटे.
आणि मका आमची आहे, सांग ना.
आणि आणि मग
हे माझ्या मागं पाठीमागं माझे बाबा काम करतायत.
आणि पाठी माझे बाबा काम कर फुल नाही आवडलं आपलं मोठं खे ते सगळं छोटस खे ते फुल जायला बघायला खूप लागले.
आणि आम भास्कर की आता किती फुलं घेतो?
आणि मग ते तुटतेच माझ्या हातानं.
तुला फक्त फुलंच माहित आहे, त्याचं फळ पण नाही माहिती आहे. बघ हे फळ आहे त्याचं, किती गोड लागतंय बघ. पाऊस पडलाय, धुतलेलं आहे तर. हे घे, हे घे, खाऊन बघ.
थांब थांब ना एक मिनिट.
हे बघ, ह्याला आलेत भरपूर आहेत.
मी फुल नाही फळच घेऊन जातो.
हां कुठं आहे?
वर असतं.
वरच्या बांधाला.
हम्म.
इकडं लांडगं लांडगं बिंडगं येत नाही ना शेरड्यांना? नाही तर शेळ्या बांधून तुम्ही आला इतकं इकडं लय लांब. नाही तर ते झाड गवारी कोणाची आहे?
मम्मा मम्मा हे
हम्म. तर हे जे कांदे आहेत ते आमचे आहेत पूर्ण.
मम्मा
हे पण आपलंच आहे का हे? मग हे एवढं रिकाम का ठेवलंय? हा तर ही पूर्ण मका त्या कडेपर्यंत आहे का नाही? हां, त्या झाडापर्यंत, पुढं झाड दिसते ना सरळ तिथपर्यंत. त्यानंतर ही पण सेम दोन्ही पण. आणि हे कांदे अजून बारका इथं.
आणि आणि हे स्वादिष्ट फुल आणि त्याचे फल.
तू तर फुलंच आवडल्याला, स्वादिष्ट फुल आहे का?
मम्मा, हे वाले फुल चिमून गेले.
हा चिमून गेले, जाऊ दे दुसरे घेऊ.
हा. पण इकडं तर आहे काय फुल?
आहे भरपूर आहे, चल.
चिम चिम. मम्मा ये अंडा दादा. मम्मा,
लांबलचक पूर्ण सपाट आहे ना, कुठपर्यंत?
हम्म.
बाबळीपर्यंत.
ते वर पलीकडे हिरवं दिसतं तिथपर्यंत.
कुठलं हिरवं?
ते काय ते दिसतंय नाही त्याच्या अलीकडे.
ते पलीकडची मका तेच की मध्ये बाबळीपर्यंतच की मग बाबळीची थोडं पुढं आहे का नाही?
पप्पा तर डोंगर पर्यंत का?
हे बघ, हे कांदा कुठं.
पप्पा
तर आता तुम्ही म्हणाल तू तर सोळावी झाल्यावर दुसऱ्या दिवशी जाणार होती, तर आमचं जायचं कॅन्सल झालं. म्हणजे जा आमचं तिकीट एकतीसचं होतं ट्रेनचं, जे आम्ही रिटर्नसाठी केलं होतं ना, आधीच केलं होतं दीड एक महिना पहिलंच, तेव्हा आमचं वेटिंगवर होतं. पण त्याच्यानंतर दोन्ही कन्फर्म, म्हणजे यायचं जायचं दोन्ही कन्फर्म झालं होतं. पण यांचे कंपनीवाले थोडे ओरडत होते, लवकर ये म्हणत होते, त्यामुळे आम्ही लवकर जायचा विचार केला होता. दोन दिवस तिकिटाच्या आधीच, एकतीसचं तिकीट होतं त्याच्या आधीच जाणार होतो. पण आम्हाला म्हणजे ट्रॅव्हल्सही भेटत नव्हती आणि पाऊसही दणकून यायला लागला की म्हटलं मलाच भीती वाटायला लागली की म्हटलं इथून पुण्यापर्यंत जायचं आहे असं, म्हणजे एस टीने किंवा बदलत बदलत वाहनं वडाप वगैरे असं. मग म्हटलं नको बाबा, उगं रिस्क नको. आणि पुण्यातून परत ट्रॅव्हल्स पण तिकीट जरी भेटलं तरी ते ट्रॅव्हल्स पण म्हणजे भीतीच वाटते थोडीशी, ट्रॅव्हल्सनं म्हणा किंवा नको वाटतं मग असं पावसा पाण्याचं. त्यामुळं ते एकतीसलाच जायचं आमचं ठरलं.
महादेव बघ आपला महादेव.
कुठं आहे महादेव? हे वय पाया पड की मग,
तू पण
तू पड की, तुला दिसलेत महादेव. हं. अरे हे माझं ग ते गोंडस पिल्लू. हं काय माहित नाही.
सगळ्यांना खायला देतो.
खायला पण देतो का?
तो मोबाईल आणला असता म्हणजे यार.
चला की आता घरी जाऊया. रुदू
अजून टाकायचे टाकामध्ये तुझ्या जेबमध्ये मोठं आहे.
काय जेबमध्ये टाकतोय पप्पाच्या? काय जेबमध्ये टाकायचं फुलं? काय खरं नाही आता, सगळी फुलं तुटते ती इथली. किती काय बघ किती घाणेरडे आहे त्या बघ, ते लांबलचक लाईन आहे घाणेरडे, तिकडं घाणेरडे आहे तिकडं.
हम्म, बोरं तर आहे ती का पण आता नाही ती.
तिला लय बोर असते.
चल ना ऋतू घरी, तू थकलास की नाही एवढं चालून चालून?
कंप्लीट करू ते.
हम्म?
हा नाही थकला.
मी थकले, चल ना.
अजून कुठं कुठं जायचं सांग रे.
कुठं घरी जायचं का नाही?
अजून अजून कुठं कुठं जायचंय?
डोंगर.
डोंगरवर जायचं आहे बाई, आणि घरी नाही जायचं का?
कुठल्या त्या डोंगरवर का?
हा.
त्या डोंगरवर की या डोंगरवर?
केवढा मोठा आहे तो डोंगर, किती लांब आहे माहिती आहे? चालून चालून पाय दुखतेली, दिसतंय जवळ ते फक्त.
चल ना पण मग आता तुला बघायचं की काय काय.
तुला शेत आवडतंय? मला तर वाटलं तुला आवडायचं नाही आणि याला इथून जायचं नाहीये. किती वेळापासून इथंच बसलाय, म्हणतो नको जायला घरी.
मग खूप आवडलं आपल्याला.
खूप आवडलं का रान?
हा एवढं मोठा आहे तर.
एवढं मोठं आहे म्हणून आवडलं का?
ना
बस झालं, बस, एवढी फुलं बस झाली.
अरे खूप चालू
चला असं. पहिलं आम्ही ह्या या झाडाला काय म्हणायचं माहिती आहे?
झालं.
कुटकुटी.
कुटकुटीचं झाड आहे ते.
कुटकुटी लागल्यावर ना हे करून त्याला लावायचं.
हां, मग आम्ही पण ह्याचा पाला तोडायचो आणि जिथं लागेल तिथं रखतील तिथं चेचायचं आणि ह्याच्यावरती लावायचं. मग आता पण कुटकुटीच म्हणतात की, आता काय म्हणते ते?
आणि ह्याचे माहित
काय काय लोक हे पण म्हणतात म्हातारी वगैरे असं काय पण.
काय राहू दे, नको बस.
मी मी पण घेणार.
अरे आम्ही ह्याचं हे करत लाईट म्हणून असंच करत चालवायचं लाईट.
टॉर्च वय.
पहिलं बारीक होता.
<laughs> टॉर्च रुद्र, हा टॉर्च आहे,
हे नको काढू, लय नको, चल.
हा.
टॉर्च, पप्पाचा टॉर्च.
आम्ही पहिलं लहान होतो तेव्हा.
जेव्हा
हे रुईचं झाड, ह्याचा आम्ही चेंडू करायचं माहित आहे? चेंडू बनवायचं असं ह्याच्यावरती दगडावरती सुकवायचं ना, वाळलं थोडं सुकलं की त्याचा गोल गोल चेंडू बनायचा. कसला उडायचा, लय वरती उडायचा माहित आहे तुम्हाला? त्याचे चेंडू भेटत ना रेडीमेड, आम्ही ह्याचे बनवायचो, आम्हाला मिळायचा पण नाही माहित आहे ह्याचं.
चेंडू म्हणजे कसा?
अरे बॉल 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 बनतो ह्याचा.
कसा?
ह्याचा हे काढायचं पाता, हे तोडायचं, परत दगडावरती त्याला सुकवायचं आणि मग त्याचा चेंडू तयार होतो बॉल.
मग आता सुकलाय की.
आता नाही रे, त्याला वेळ असतो. आम्ही शेरड्याच्या मागं गेलो नाही, शेळ्याकडे करायचो.
ह्याला अरे अरे थांब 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 की हाय हाय ना, हे जेवळची पट्टी का लायची.
बघा सकाळी पाऊस पडत होता, दुपारी थोडा वेळ ऊन पडलं, छान सुकलं आणि परत संध्याकाळी संध्याकाळी म्हणजे आम्ही रानातच होतो तर पाऊस यायला लागला, म्हणून आम्ही इथं थांबलो होतो अक्काच्या घरी थोडा आडोशाला. आणि लगेच आत्ता सुरू झालं तर लगेच व्हायला सुद्धा लागलं पाणी अगदी जोरदार. तर गावाकडचे म्हणजे पाऊस सुरू झाल्यामुळेच आम्ही खरं तर जायचं टाळलं, कारण बघू शकता पलीकडे अगदी काही दिसत नाही, इतका जास्त पाऊस होता. आणि कमीत कमी आम्ही एक ते सव्वा तास इथं बसून होतो, कारण पाऊसच उघडायचं नाव घेत नव्हता. परत भिजत तसंच गेलो थोडं कमी झाल्यानंतर. आणि छान इथं मस्त चहासुद्धा पिलो होतो, पावसात चहाचा आनंद घेतला अक्काने, खूप छान चहा बनवला होता तिने. तर चला आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करा. चलो बाय.